हा फॉल पूर्ण लावून झाला आहे, स्ट्रेट, कुठेच घडी पडली नाही आहे.
Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी विशेष तयार झाली आहे. मी बघता हा छान असा कुर्ता घातला आहे, खाली जीन्स घातली आहे आणि मी अशी छान तयार झाली आहे. तर आज आमची आहे सगळ्या लेडीजची भिशी पार्टी. तर आता आम्ही चालली भिशी पार्टीला. तर तिथे थोडी धमाल मस्ती, तर हॉटेलमध्ये जेवायला त्या ज्यांची भिशी लागली तिने ठेवलेलं आहे. तर चला आता मी जाते सगळ्या लेडीजबरोबर. आम्ही सर्व मैत्रिणी पाथर्डी फाटा येथे एक हॉटेल आहे तिथे जमलो. ही पार्टी माझी फ्रेंड भावना हिने दिली होती, कारण तिची भिशी लागलेली होती. सर्व मैत्रिणी जमल्यावर मग मस्त गप्पा गोष्टी झाल्या, जेवणावर मग सर्वांनी ताव मारला. हाय हाय.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही बघा जेवायला आलेलो आहे आणि आम्ही थाली बघा ही एवढी मोठी.
आता ही संपवायची.
आता ही आम्ही संपवणार आहे आणि आता आम्ही तुटून पडणार आहे.
हां, येस. भिशी पार्टी आमची छान झाली. आल्यावर मी थोडा आराम केला आहे, फ्रेश झाले नंतर. आता मला थोडा टाईम आहे, तर मग मी आता ही साडी माझी नवीन, याला फॉल लावायचा आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे की फॉल कसा लावायचा ते. तर हा मी मार्केटमधून फॉल घेऊन आलेली आहे. आता मी हा फॉल पहिले पाण्यात टाकून थोडासा धुवून घेते आणि मग वाळत टाकून देते. तर चला पहिले याला टाकते वाळत. 5 मिनटं झाले आहेत, आता पिळून घेते आणि वाळत टाकते. फॉल भिजून याच्यासाठी घ्यायचा की तो नंतर आपण साडी वगैरे धुतल्यावर आकसू नये. आता सुकू देते, मग नंतर कसं लावायचा ते बघू आपण. फॉल सुकून झालाय, तो असा राऊंड करून घ्यायचा. आता ही साडी ओपन करून घेतली पूर्ण आणि आपण ज्या भागाने आता नेसणार साडी, हे बघा असं नेसणार, त्या भागाचा खालचा भाग घ्यायचा आहे, पकडला आणि त्याला पण आता इथे पिकोसाठी थोडा सोडून देणार आहे बघा. आणि त्याच्यानंतर आपल्या हाताचं एवढं अंतर घेऊन इथून फॉल लावायला सुरुवात करणार आहे. आता मी दाखवते बसून फॉल सुरुवात करते. हे बघा, मी हा पिकोला एवढा भाग जाईल निघून, त्याच्यानंतर एवढा आपल्या जवळजवळ एवढ्या हाताचा आणि त्याच्या थोडं पुढे एवढं सोडून देते आणि इथून फॉल लावायला सुरुवात करते. फॉल आता राऊंड मारून ठेवला आहे आणि आता असं धरते, पकडते. बघा, एवढा सोडला, हा एवढा आणि एवढा अंतर ठेवलं आहे इथं. आता हा थोडा फोल्ड करून घेते पकडताना. हे अंतर मी इथं ठेवलं, हा पकडला. नंतर तुम्हाला लावून सुरुवात करते लावायला फॉल. सुई पण अशी फॉल लावायला छोटीशी घेतली आहे. सुरुवात दाखवते जवळून बघा. हे पाहिजे सुई, हा भाग इथून घेतला काय, इकडून कमी असं घ्यायचं आहे अंतर. नंतर आपण हे पकडून इकडे परत वरच्या बाजूने कमी, एक मिनिट दाखवते मी. परत तसंच वरून दोरा कमी दिसेल म्हणून इथून वरून कमी घ्यायचं आहे, असं पूर्ण लावत जायचं आहे. परत एकदा दाखवते. आणि हा असा ओढून घ्यायचा आहे. हे बघा, दिसत असेल तर हे बघा, इकडून मागून दोरा जास्त असा आणि इथून कमी कमी दिसतोय. परत एकदा दाखवते. असं पूर्ण लावत जायचं आहे. साडीच्या वरून जास्त धागा दिसणार नाही एवढा प्रयत्न, कमीच घ्यायचं आहे हे आणि खालून थोडा जास्त. असं पूर्ण लावून घेते आता मी खालचा भाग. आता मग खालचा पूर्ण असाच लावून घेते. आता हा पूर्ण खालचा भाग लावत आला आहे, थोडासा राहिला आहे लास्टला. लास्टला पण हे उरलं की इथं फोल्ड करून घ्यायचं आहे असा हा भाग आणि हे पकडून आता लास्टपर्यंत परत एकदा करून घेते, फॉल लावून घेते खालचा भाग. आता साडीचा हा खालचा भाग पूर्ण लावून झाला आहे. तर मी इथं पूर्ण गाठ मारून घेते. हा पूर्ण भाग खालचा साडीचा लावून झाला आहे. जवळून आता वरचा कसा लावता, वरून कशी सुरुवात करता ते मी दाखवते. तर आपण इथून सुरुवात केली होती हा खालचा भाग लावायची. आता वरून घेताना मी पहिले पाट घेते, पाट किंवा ताट पण चालेल, मी पाट घेते आणि हे भाग असा ठेवायचा.
हे सरळ करून घ्यायचं आहे पूर्ण. आणि हा साडीचा इकडचा भाग आहे ना, हा असा असा पॅक करून घ्यायचा आहे खाली, म्हणजे साडी हलणार नाही आणि घडी पडणार नाही. ते स्ट्रेट करून घेतला हा भाग, दोघं भाग, आणि इकडून पण थोडं फोल्ड करून घेते. आणि मग इथून सुरुवात करताना हे पॅक असं पकडलेलं आहे. आता इथून बघा मी सुरुवात करते आणि अल्ला आपल्या अंदाजाने खालून कमी धागा दिसला पाहिजे असं वरती, आणि हे वरून असं स्ट्रेट पकडून ठेवायचं, म्हणजे साडीला घडी पडणार नाही किंवा फॉलला घडी पडणार नाही. आता हा असा आला, तसंच पुढे पण तसंच कंटिन्यू. हे पहा इथून आडवा पण तसंच घ्यायचं आहे, फक्त साडी फोल्ड नका होऊ देऊ आणि फॉल पण नाही, स्ट्रेट पकडून ठेवायचं आहे आणि असं कंटिन्यू लावायचं आहे फॉल. आणि जवळून थोडंसं हे बघा इथून कमी, हे बघा लावताना असं दिसेल तुम्हाला. पुढून पण दाखवते मी पूर्ण लावून झाला का कसं दिसतंय. आता हे पूर्ण असाच फॉल तसा कंप्लीट करून घ्यायचा आहे. आता बघा एवढं लावून झालं आहे. आता हे पुढे सरकवायचं आहे, तर तसंच त्या पद्धतीने पुढचं पण करायचं आहे. हे असं पकडून इकडं स्ट्रेट करून घ्यायची साडी, फॉल दोघं पण परत असं पॅक दोघं बाजूने, आणि हे स्ट्रेट धरलं की मग तसंच परत स्टार्ट करायचं आहे पुढे पण, आणि असं कंटिन्यू मग पुढे तसंच लावत जायचं आहे. हे बघा आमच्या शेजारच्या सोसायटीत कार्यक्रम होता, त्यामुळे तो आवाज पण तुम्हाला येतोय कंटिन्यू. खालून थोडा कमी घ्यायचं साडी फॉल, म्हणजे धागा वरून दिसणार नाही असं. पूर्ण लावत आला आहे. आता एंड करून घेते हा पूर्ण. आता हे संपत आलं आहे एंडचं, हे लास्टचं काम आता कंप्लीट करते आणि इथं परत एकदा गाठ मारून घेते. हे लास्टची गाठ मारून घेते आणि मग आता पूर्ण फॉल लावून झालेला आहे. स्ट्रेट, कुठेच घडी पडली नाही आहे. हे बघा इथपर्यंत पूर्ण. आणि ह्याचा इकडून बघा, हे बघा, हे बघा इथून असा धागा दिसत नाही जास्त, बारीक असा घेतलेला आहे त्यामुळे छान असं. आणि इकडून तर हे कलरमुळे काही दिसूनच येत नाही आहे. हा फॉल लावलेला आहे असा, अशा प्रकारे फॉल लावून कंप्लीट झाला आहे. फॉल लावून झाला, मग रात्रीच्या जेवणाची तयारी चालू केली. कढी खिचडी करायचं ठरलं, मग पहिल्यांदा कढी टाकून घेतली.
नंतर खिचडी. स्वयंपाक तयार झाल्यावर आम्ही सर्व जेवायला बसलो. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.